मित्रांनो, खतरनाक आहे हा रॉक पॅच, सावकाशी आहेत ना. मित्रांनो, मित्र आपला पाठ काय सोडत नाहीये. मित्रांनो, या गुफेपासून तुम्ही पुढे आला, परत दगडात कोरलेल्या गुफा आहेत आणि इथून रोड आहे खाली जायला. मित्रांनो, आत्तापर्यंत काहीच नाही वाटलं वर असतोपर्यंत, पण नंतर कळालं गोरखगड म्हणजे खतरनाक गड आहे. जय शिवराय मित्रांनो, आजचा आपला गड आहे गोरखगड आणि आता मी आहे गोरखगडच्या पायथ्याशी. तुम्ही बघू शकताय खाली गाव आहे आणि इकडे ही गोरखगडाची कमान आहे. तर इथून आता वर जायचं आहे आपल्याला. आत्ता वाजले सकाळचे साडेआठ आणि मी निघालो आता गोरखगडाकडे. चला तर लवकर जाऊया वर आणि बघूया. मित्रांनो, या शिड्यांमधनं तुम्ही वर आला की तुम्हाला लागतं असं मस्त असं हे मंदिर, मोठं असं मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं. चला जाऊया आपण आता गडाच्या दिशेने. मित्रांनो, या साईडने तुम्ही आला की इथं लिहिलंय गडाकडे जाणारा मार्ग. चला तर जाऊया आता गडाकडे जाणाऱ्या मार्गाने थेट गडावरती. थोडं पुढं आलं तुम्हाला लागतो हा बोर्ड, भीमाशंकर अभयारण्य, आणि इकडून ही पाऊलवाट लागते. तर ह्या पाऊलवाटेने जायचे आता आपल्याला. चला तर मग जाऊया मित्रांनो. मित्रांनो, पाऊलवाटेने थोडा आला तुम्ही पुढे की परत तुम्हाला हा बोर्ड लागेल आणि या बोर्डच्या राईट साईडने आपल्याला जायचे वर. त्या बोर्डवर लिहिले मित्रांनो रेस्ट्रिक्टेड एरिया, सेन्सिटिव्ह एरिया वगैरे. वन्य प्राण्यांमुळे मित्रांनो हे सगळं. आज पण मित्रांनो सोलोच ट्रेक आहे आपला, कोण नाही आपल्यासोबत. मित्रांनो, सगळा असा चढच आहे, पाऊल वाटे पूर्ण, आणि ह्याच पाऊल वाटेतून तुम्हाला जायचे वर. मित्रांनो, आज संडे असून कोण नाहीये मित्रांनो उन्हामुळे, आणि आपण उन्हाळी ट्रेकर, कधी पण कुठं पण कसं पण. दाट जंगल आहे.
परत मित्रांनो तुम्ही पाऊल वाटेने पुढे आला की सह्याद्री प्रतिष्ठानने लावलेला हा बोर्ड ॲरो दाखवतो आपल्याला परत पुढच्या दिशेसाठी. मित्रांनो ज्या वाटेने आपण पुढे येत होतो त्याच वाटेने पुढे आल्यावरती असं तुम्हाला सपाट असं जंगल लागेल. परत ह्या जंगलातून तुम्हाला जायचे पुढे. खूप वांढर आहेत आणि तो वर दिसतोय तो गड. पूर्ण जंगल आहे मित्रांनो. पूर्ण ह्या भीमाशंकरच्या अभयारण्यातून आपल्याला पुढे यायचंय. पूर्ण अशी जंगल वाट बघू शकता मित्रांनो. जंगलात आल्यावर हे किडे काही गप्प बसतच नाहीत, ओरडूच लागतात डायरेक्ट जोर जोरात. खतरनाक असे हे किडे कसले जोरात ओरडतात बघा. मित्रांनो अर्ध्या तासाच्या जंगलातल्या ट्रेक नंतर तुम्ही येऊन पोचता या दादापाशी आणि हाच दादा आपल्याला दाखवतो मार्ग इकडून आणि वर गोरखगड आपण जवळ येऊन पोचतोय मित्रांनो. अजून लांब आहे तसा पण दिसतोय जवळ. चला, घनदाट असं जंगल, आपण एकटेच, कोण येणार तर नाही ना? नाही येणार मित्रांनो. चला, त्या दादापासून तुम्ही पुढं आला की दुसरा दादा भेटेल. आणि या गडाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं भरपूर असे कचरा टाकायला ठेवलेत आणि इथून हा रोड जातो खाली आणि खाली नेऊन जातो डायरेक्ट आपल्याला पोहोचवतो पायथ्यापाशी बालेकिल्ल्याच्या. चला तर मग जाऊया आता. मित्रांनो हा उतार तुम्ही उतरून आला की इथे लागतो भीमाशंकर अभयारण्य दोनचा बाकडा आणि या बाकड्यापासूनच आपल्याला वर जायचंय. थोडा वेळ बसूया इथं आणि जाऊया वर. या बाकड्याचा आसरा घेऊन मी निघालो पुढच्या दिशेने, पुढच्या दिशेने. चला जाऊया. परत मित्रांनो चढ आहे पूर्ण किल्ल्यापर्यंत.
मित्रांनो, तो उतरला आणि परत चढ लागला आणि तो चढ संपल्यावरती परत इकडं वर चढ आहे आणि इथं आहे बाकडा. या बाकड्यावर मी बसलोय आत्ता. मित्रांनो, भीमाशंकर अभयारण्य म्हणजे भयानक आणि त्यांनी केलेली सोय म्हणजे ही खतरनाक. मस्त अशी त्यांनी सोय केली लोकांची, लोकांसाठी बसण्याची सोय, टा कचरा टाकण्याची सोय वगैरे. आणि चला जाऊया आता न थांबता. मित्रांनो, भरपूर असा चढ लागलाय आणि या चढतनच वर यायचे, थोडाच राहिलाय आणि इकडं लगेचच किल्ला. मित्रांनो, जंगलात आला की आग लावू नका मित्रांनो, प्लीज. वन्य प्राण्यांचं खूप नुकसान होतं, बिचारे प्राणी मरतात भरपूर सारे, बारके बारके, त्यांचं खाणं सगळं बरबाद. त्यामुळे मित्रांनो जरा जपून. मित्रांनो, परत एक दहा पंधरा मिनिटाच्या ट्रेकनंतर मी येऊन पोचलो इथे. इथे दोन बाकडे आहेत आणि या साईडला दिसतो असा तो मोठा असा डोंगर, खाली खोल दरी. मित्रांनो, ह्याच्याच मागं भीमाशंकर आहे, भीमाशंकरचीच पर्वतरांग आहे ही. आणि इकडं वर मच्छिंद्रनाथ आणि गोरखगड. चला तर जाऊया आपण पाऊल वाटेने पुढे. तिथून थोडं पुढे आला की परत तुम्हाला हे छोटंसं जंगल लागेल आणि तुम्ही जाल डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी. मित्रांनो, हे जंगल छोटं असलं तरी भयानक आहे. कोणते पण पक्षी काही पण येतं. आता तिथून एक पक्षी गेला उठून, दगडाखाली होता. आणि हे दगड बघू शकता तुम्ही किती मोठे आहेत. इथूनच पुढं तुम्हाला दाखवले किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग. चला जाऊया आता किल्ल्याच्या मार्गाने. मित्रांनो, तिथून पुढे आल्यावर तुम्हाला लागलं असं पत्र्याचं शेड, काय माहीत नाही, बघूया आपण पुढं. बघू शकता मित्रांनो, स्त्रियांना स्त्रियांनी प्रवेश करू नये लिहिले. आणि देवाचं मंदिर आहे. इथं पुढे पण पादुका वगैरे आहेत आणि केबिन आहे. आणि इथं लिहिलंय किल्ले गोरखगड आणि इथून वर जाण्यासाठी मार्ग आहे, बघू शकता वर गोरखगड. इथून बघून झाल्यावर चला तर मग आपण निघूया आता गोरखगडाच्या दिशेने वरच्या साईडला.
हे बघा मित्रांनो, झाड कसं आहे. मित्रांनो, थोडंसं वर आला की तुम्हाला दिसू लागतात पायऱ्या, म्हणजेच तुटलेल्या दगडात कोरलेल्या पायऱ्या. ऐक, तिकडे एक गुफा आहे मित्रांनो, बघूया जाऊन. इथून आलो मित्रांनो आपण गुफेच्या जवळ आणि ही छानशी अशी बारकुशी गुफा. चला तर मग आता गुफा बघितली, आता जाऊया परत वर. मित्रांनो, गुफेकडनं आला तुम्ही की तुम्हाला दिसू लागतो हा कडा. त्याच कड्यातून आपल्याला जायचे वर. इथं वर मच्छिंद्रनाथचं मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, तुम्ही त्या कड्यातनं वर जाताना तुम्हाला दिसू लागतात दगडात कोरल्या या पायऱ्या, बघू शकता. आणि इथून रॉक पॅच आहे, वर गेल्या व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, खतरनाक आहे हा रॉक पॅच, सावकाशी आहे इथनं. आणि इथून वर आला की परत पायऱ्या आहेत आणि तिथे लिहिलंय समोर पाण्याच्या टाक्याचा बोर्ड. चला तर मग बघूया जाऊन. तर तिथं होतो आपण आणि हा पाण्याचा टाक्याचा बोर्ड आहे. या बोर्डपासून आपण चाललोय आता पाण्याच्या टाक्याकडे. भयानक रोड आहे आणि पुढे आल्यावर दिसतंय तुम्हाला पाण्याचं टाकं. बघा, दगडात कोरलेलं पाण्याचं टाकं आहे मित्रांनो. आणि इकडून दिसणारा हा परिसर. मित्रांनो, तुम्ही पाण्याच्या टाक्याकडून आला की परत तुम्हाला खतरनाक लागतो रॉक पॅच, जिथून आपल्याला जायचे वर. आणि वर दिसतोय झेंडा, बघू शकता मित्रांनो. याच्यात कोरले, तिथून जायचे आपल्याला. तिथून वर आला मित्रांनो की तुम्हाला लागतात कोरलेल्या पायऱ्या आणि पायऱ्या नेऊन डायरेक्ट पोहोचवतात त्या ऑरेंज दरवाजापाशी. चला तर जाऊया पायऱ्यांनी आता वर. इथं आल्यावरती आपल्याला हनुमान भेटलाय, मस्त असा एकटाच आहे. मित्रा, जायचंय कुठं? जायचंय कुठं? मित्रांनो, तिथेच बसलाय आपला मित्र अजून आणि मी आलोय वर निघून इथं या रॉक पॅचमधनं. आणि इथून परत पायऱ्या आहेत वर जायला.
मित्रांनो, मित्र आपला पाठ काय सोडत नाहीये, आपल्यासोबत येतोय वर. तो वाट दाखवतोय मला, बहुतेक त्याला भूक लागली मित्रांनो. जाऊन बसलाय वर आता. मित्रांनो या मित्रांनो ह्या पॅचमधनं आपण आलोय वर, जिथं आपल्याला माकड होतं. आणि पॅचमधनं वर आल्यावरती या साईडला एक सपाटी आहे डोंगरावरच, आणि इकडं वर अजून जायचा रोड आहे. बघूया आता, जाऊया. मित्रांनो, त्या सपाटीपासून इकडंच लगेचच इथं पाण्याचं टाकं आहे. पाण्याच्या टाक्यापासून आपल्याला जायचं वर. आता बघूया वर गेल्यावरती. पाण्याच्या टाक्यापासून आपण वर आलो ह्या रोडनी, की इथं हा बोर्ड याचा गड लिहिलंय आणि इकडून हा असा रोड आहे. बघूया जाऊन वर काय. आणि मित्रांनो, परत इथे एक गुफा आहे, मस्त अशी पाण्याचं टाका वाटतंय. बघूया आपण काय उतरून. आणि इकड साईडला पण रोड गेलाय, जाऊया तिकडे पण. मित्रांनो, इकडून तुम्ही आला की ही तुम्हाला मी दाखवली मगाशी ती गुफा, मस्त अशी गुफा आहे मित्रांनो, आतमध्ये मोठी बघू शकता तुम्ही. राहायची पण सोय होईल इथं. आणि इकडूनच पुढे गेल्यावरती इथं आहे आपल्याला लेण्या, बघूया आत जाऊन. तुम्ही मित्रांनो इकडून आला की इथे लागतात तुम्हाला पायऱ्या, या पायऱ्यांनी जायचंय तुम्हाला वर. आणि वर आल्यावरती मस्त अशी गुफा, लेण्या म्हणू शकतो आपण, बघू शकता मित्रांनो. आणि इथं फ्रेम लावली एक. मित्रांनो, या गुफेपासून तुम्ही पुढे आला, परत दगडात कोरलेल्या गुफा आहेत आणि इथून रोड आहे खाली जायला, आतलं पण दिसतं इथनं. आणि इकडून खाली जाऊया आपण. मित्रांनो, पाण्याचे टाके भरपूर आहेत. हे स्वच्छ पाण्याचं टाकं आहे मित्रांनो. तळ दिसतोय यातून आपल्याला, बघू शकता तुम्ही.
बॉटल्स वगैरे दिसतात आत, मस्त अशी पाण्याची टाकी. आणि इकडं खालच्या साईडला अजून एक टाकी आहे मित्रांनो. मित्रांनो ही टाकी तर मोकळीच आहे, आपण तिकडं जात नाहीये. पण इकडच्या साईडला जाऊया. इकडच्या साईडला एक टाकी आहे आणि इथून रोड गेलाय वर. बघूया पुढे काय. मित्रांनो परत ह्या रिस्की पॅचमधनं तुम्ही आला वर, इकडं दिसतो तो मच्छिंद्रनाथगड आणि इकडं परत एक पाण्याचं टाक आहे आणि या टाक्यापासून रोड गेलाय पुढे. इकडं नुसते पाण्याचे टाकेच आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे आटले थोडंसं पण पाणी आहे. आणि मित्रांनो हा रोड पुढे येतोय, असा पुढे नेऊन पोहोचवतोय. बघूया कुठे. मित्रांनो इथं चूल वगैरे केलेली दिसते. तिथून तुम्ही पुढे आला की परत तुम्हाला इकडे एक पाण्याचे टाके. मग असे आपण होतो तिकडं आणि आपण आलो तिकडून खालून मित्रांनो. अजून आपल्याला खाली जायचं आहे तिकडे परत. असाच तो रोड आहे, ती घरं दिसतात तिकडून आलोय आपण. मित्रांनो इथं आल्यावर तुम्हाला लागतो हा शिडीचा पॅच आणि इथून वर जायला रोड आहे. बघूया आपण जाता येते, जात असल्या जाता येत असल्या बिना रोपचं तरच जाणार आहे, नाहीतर मग नाही जाणार मित्रांनो. बघूया वर जाऊन थोडं. मित्रांनो आपण आपलं साहित्य तिथं ठेवून आलो वर शिडीनी. शिडीनी वर आलो ह्या पॅचमधनं वर आलो आपण आणि इथं लागतात डायरेक्ट नाईंटी डिग्रीच्या पायऱ्या, खतरनाक. बघूया वर जाता येते का आता. मित्रांनो खतरनाक असा हा नाईंटी डिग्रीचा पॅच वर पार करून आलोय आपण वर. आणि वर आल्यावर इथं आपल्याला परत एक गुफा आहे आणि या गुफेतून परत वर एक रोड गेलाय. खूप रिस्की आहे मित्रांनो. मित्रांनो परत वर आलो की खतरनाक अशा सगळ्या नाईंटी डिग्रीच्या पायऱ्या आहेत, त्याच्यात दगडात कोरलंय मित्रांनो, बघू शकता. हा बघा तुटल्यात पायऱ्या आणि मी आलो इकडून वर. मित्रांनो खूप रिस्की आहे, खतरनाक आहे.
तिकडं धरण आहे मित्रांनो बारकं. मित्रांनो, आत्तापर्यंत काहीच नाही वाटलं वर असतोपर्यंत, पण नंतर कळालं गोरखगड म्हणजे खतरनाक गड आहे. मित्रांनो, भरपूर अशा नाईन्टी डिग्रीच्याच पायऱ्या आहेत सगळ्या आणि इथं आता टॉपला जातोय आपण. मित्रांनो, खूप डेंजर आहे, खतरनाक. मित्रांनो, पाऊल कुठे पडेल, कसं पडेल सांगता येत नाही, रिस्क घेऊ नका. मित्रांनो, जर तोल गेला तर डायरेक्ट दरी आहे मित्रांनो खाली. मित्रांनो, फायनली आपण आलोय टॉपला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, तीन तासाचा खतरनाक ट्रेक करून शेवटी पोचलो आपण ब- गोरखगडाच्या टॉपला. बघू शकता हे मंदिर गोरखनाथाचं मंदिर आहे मित्रांनो. जय गोरखनाथ. बघू शकता. आणि या साईडला असा हा परिसर. मित्रांनो, फायनली खूप वेळानंतर आपण दर्शन वगैरे घेतलं. तिथं अगरबत्ती वगैरे लावून पाय वगैरे पडून आलोय आता इकडे पुढच्या साईडला. आणि इथं मस्त असा हा भगवा भगवा लहरा आहे. तर मित्रांनो, तसं बघायला गेलं तर गोरखनाथांचा म्हणजे गोरखनाथच हे इथं येऊन बसायचे वगैरे, यांची समाधी असावी ही. मित्रांनो, गोरखगडाचा इतिहास म्हणजे पाच पांडवांनी एका रात्रीत बांधलेलं हे भव्य असं गड म्हणू शकतो आपण हा एका दगडावरती. तर मित्रांनो, चला आजचा व्लॉग इथंच गोरखगडाचा संपवतो. असेच व्लॉग्स बघत राहा, कसे वाटले नक्की सांगा. जय शिवराय मित्रांनो.